दादा पाटील, जिल्हा प्रमुख नरेशभाई गावण, तसेच सह्याद्री प्रतिष्ठान अध्यक्ष सर्वदादा म्हात्रे, जगदीश ठाकूर माजी तालुका प्रमुख, तसेच पांडापूर शाखा प्रमुख दीपक ठाकूर, घनश्याम झावरे ग्रामपंचायत सदस्य संताजी शेळके यांच्या हस्ते ग्राउंड नंबर 2 चा उद्घाटन होत आहे.
आदरणीय सन्मान्य आपण आताच प्रसाददादा भोईर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढण्यात आला. त्यानंतर जगदीशभाई ठाकूर यांच्या शुभ हस्ते ग्राउंड नंबर 2 वर श्रीफळ वाढण्यात आला. आता मात्र नरेशभाई गावंड यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढला जातोय. टाळ्यांचे आतिषबाजी इथे पाहायला मिळते आणि ग्राउंड नंबर 1 वर इथे मात्र कबड्डीला सुरुवात झालेली आहे, शुभारंभ प्रारंभ झालेला आहे. पंचांना देखील शुभेच्छा देऊया आणि दोन्ही संघांना देखील आपण शुभेच्छा देऊया. आणि महिला वर्ग जो आज आवर्जून उपस्थित आहे त्या कबड्डीचा खेळ पाहण्यासाठी त्यांचं देखील मी आवर्जून वैयक्तिक अक्षय प्रभावती जनार्दन पाटील या
ग्राउंड नंबर 1 वरती पहिला गोल प्राप्त करतो pavanputra palkhar.
निवेदक आणि समालोचक स्वागत करतोय. तर सन्मानित पाहुण्यांचं जर उद्घाटन तिथे उरकलं असेल तर लगेच आपण या मंचकावरती या अतिथी कक्षामध्ये या अतिथी कक्षाची शोभा आपण सर्वांनी वाढवायची अशी मी विनंती करतोय. आज आयोजकांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. इथे मात्र ग्राउंड नंबर 1 वर तेवढ्याच आपण पाहतोय धडाडीनं खेळाला सुरुवात झालेली आहे. धडपकड इथे कबड्डीची आपण पाहतोय. इथे गुणतालिकेमध्ये बदल होईल. आपण इथे गुणतालिकेचा जो बोर्ड आहे डिजिटल आपण पाहतोय. पूर्वी असं मला वाटतं काही नव्हतं आणि आज मात्र डिजिटलायझेशन झालेलं. प्रो kabaddi जेव्हापासून आली ना या भारत देशामध्ये तेव्हापासून कबड्डीला मी तर म्हणेल चांगले दिवस आलेले आहेत. प्रसाद दादा भोईर हे देखील अर्थात थोड्या वेळामध्ये आणि नरेश दादा गावंड असतील, त्यानंतर आमचे जगदीशभाई असतील आणि सन्मानित सर्व आमचे समीर शेठ असतील, हे सर्व इथे आलेले आहे. तर MSCB ऑफिसला कळवा की आपल्या इथे मॅचेस चालू आहे. आजचा दिवस तरी लाईट राहू द्या, नाहीतर मग तुमची उद्या आम्ही बत्ती गोल करू. तर अर्थात कसं आहे, आपण सांगितलं पाहिजे आपल्या विभागामध्ये आपण इथे राहतोय, आपल्या विभागाची इथे शान आहे, तर त्यांना देखील वॉर्निंग द्या. आपले अधिकारी इथे आलेले आहेत, सर्व सन्मानित पाहुणे अगदीच आपण पाहतोय पक्षाचं नेतृत्व करत असताना त्यांचा होल्ड प्रशासनावर असतो. तर साहेबांच्या माध्यमातून ही व्यवस्था व्यवस्थित व्हावी असं जाऊ द्या एक फोन MSCB ऑफिसला. प्रसाद दादा भोईर पेण पनवेल कर्जत रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यानंतर धडाडीने कार्य करत असताना प्रसाद दादा भोईर यांना पाहिलं आपण, त्यांचं देखील शुभ आगमन या मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी होते. आमचे जगदीशभाई ठाकूर असतील, नरेशदादा असतील, त्यांच्या समवेत आमचे समीरजी म्हात्रे वडावचे सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष, त्यांचं देखील इथे शुभ आगमन आपण पाहतोय. त्यांचं देखील kabaddi आणि क्रिकेट आणि इतर खेळांवर देखील प्रचंड प्रेम आहे. असे सर्व दिग्गज मंडळी आज त्यांना विनंती करतोय आपण आदरपूर्वक आमच्या मुख्य अतिथी कक्षामध्ये यायचं आहे. पडता पाऊले पाहुण्यांची सज्जनांची शोभा वाढी आमच्या कबड्डीच्या स्पर्धेची. आज.
प्रसाद दादा भोईर यांचा आवर्जून इथे नामोल्लेख करेल, कारण व्यस्त शेड्यूल असताना देखील आज वेळात वेळ काढून आमच्या या स्पर्धेला आवर्जून त्यांची इथे उपस्थिती आहे. त्यांचं देखील मी हृदयाच्या अंतःकरणापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. जगदीशभाई ठाकूर असेल, आमचे नरेशभाई गावंड असतील, त्यानंतर आमचे समीरजी म्हात्रे असेल, इतर आमचे सर्व आम्हाला तर प्रत्येकाची नावं माहिती नाही, पण त्यांचं देखील आम्ही सहर्ष सहर्ष हृदयाच्या अंतःकरणापासून सहर्ष या कबड्डीच्या मैदानावर स्वागत करतोय. आणि इथे मात्र यथोचित मान सन्मान देखील आपण करणार आहोत. या
सक्सेसफुल प्रकार aakadevi pandapur संघाकडून रॅकल केला जातोय सौरभ याला.
स्पर्धेतील आकर्षक पारितोषिक असणारे प्रथम क्रमांक निलेश मारुती गावंड दादांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत इथे पोहोचलेले आहेत 10,001 रुपये. द्वितीय क्रमांक समीर दादा म्हात्रे 7,001 असेल. तृतीय क्रमांक चंद्रकांत पांडुरंग ठाकूर 5,001. चतुर्थ क्रमांक सुयश केशव पाटील शिव वाहतूक सेना अध्यक्ष पेन खारपाले त्यांच्याकडून 5,001. आकर्षक चषक संताजी यशवंत शेळके, वैयक्तिक चषक दीपक हिरामन ठाकूर, अशा विविध अशा बक्षीस आणि इथे मात्र खैरात आपण पाहतोय. आर्थिक मदत देखील आम्हाला या सर्व पाहुणे मंडळींनी दिलेली आहे, त्यांचे देखील हृदयाच्या अंतःकरणापासून खूप खूप धन्यवाद आम्ही मानतोय.
या स्पर्धेसाठी चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक गेलं असं सुयश केशव पाटील, शिव वाहतूक सेना अध्यक्ष पेण तालुका, हे खारपाले गावचे सुपुत्र आहेत. त्यांच्याकडून या मंडळाला चतुर्थ क्रमांक 5001 रुपये असे रोख पारितोषिक आले आहे. अकादमी स्पोर्ट्स क्लब त्यांचा आभार आहे.
kabaddi असोसिएशनचे पंच तारेवरची कसरत करत असताना या स्पर्धेसाठी आणि तेवढीच तारेवरची कसरत करत असताना आयोजक देखील आपण पाहतोय, त्यांचं देखील कौतुक करावं लागेल.
ज्ञानाची ही भूक भागवी, भेद असे कोणी काळी गोरी, पुण्यभूमी ही रायगड भूमी, संस्काराची इथे सदोरी, संस्काराची इथे शिदोरी.
जर्सी नंबर 04 मध्ये कॉर्नरने इथे मात्र राईट कॉर्नरने सुरुवात केली होती रेड करायला, तर इथे मात्र त्याच पद्धतीने राईट कॉर्नरने आणि राईट कॉर्नरवरून लेफ्ट कॉर्नर असा प्रवास करत असताना जर्सी नंबर 2 पवन पुत्राचा हा रेडर आपण पाहतोय थोडासा चाचपणी करतोय, पडताळणी करतोय डिफेंडरची आणि इथून मात्र एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. 3-4 अशी गुणतालिका सध्याच्या घडीला. pavanputra palkhar Bajrang बलीच्या नावानं खेळणारा हा संघ, अगदी पिळदार शरीर या कोर्टवर आपण पाहतोय. कबड्डीच्या शक्ती आणि युक्तीचं कोऑर्डिनेशन म्हणजे हा कबड्डीचा खेळ आहे. म्हणजे दोन्ही देखील आपल्याला तेवढ्याच पद्धतीने वापरावं लागतात आणि म्हणून म्हटलं की शक्ती आणि युक्तीचं कोऑर्डिनेशन हा कबड्डीचा खेळ. देवाला पण घाबरत नाही, लागलं तरी शपथ घेतात असं मी कोर्टवर या सातत्याने पाहिलंय. मग काही गणपतीची घेतात, काही जण गावदेवीची, काही जण बजरंग बलीची, म्हणजे एवढी म्हणजे 33 कोटी देवांचं ऐकत नाही तर आमच्या पंचांचं काय ऐकतील नाही, तर असं स्पष्ट असं बऱ्याच वेळा म्हणत असतो. तर कबड्डीचा कोर्ट आहे. आता इथे बघा राईट कॉर्नरने रेडला सुरुवात केलेली आहे, चाचपणी केली जाते डिफेंडरची आणि तिथून मात्र डाव्या बाजूला केलं जात आहे. असे आपण रेडर संयमी खेळ इथे चालू आहे दोन्ही संघांमध्ये. परसूट करण्याचा प्रयत्न इथे मात्र यशस्वी झालाय आणि इथे मात्र टच पॉइंट नक्कीच इथे मिळेल. ज्या पद्धतीने परसूट केलं गेलं एक पॉइंट इथे मिळतोय आणि गुणतालिकेमध्ये बदल इथे पाहायला मिळतोय.
या ग्राउंडवरती माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश रामचंद्र पाटील आलेले आहेत, तसेच माजी शाखा प्रमुख शिवराम गावंड हे सुद्धा आलेले आहेत. त्यांना आयोजक aakadevi pandapur यांच्याकडून विनंती असेल की आपण समालोचन कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे, अशी आपल्याला आयोजकांकडून विनंती आहे.
काही मिनिटांचा आता खेळाचा विचार केला, विश्लेषण केलं तर aakadevi pandapur हा संघ कुठेतरी हावी ठरलाय प्रतिस्पर्धी संघावर. पण हा कबड्डीचा खेळ आहे, आपण पाहतोय सरड्याप्रमाणे रंग बदलवतो झटपट असा खेळ आहे. जय जुईकर पेन वॉरियर्स या संघामध्ये याची निवड झाली होती आणि आता आपण पाहतोय लॉबीमध्ये गेलाय, याचा अर्थ नक्कीच स्पर्श केलाय डिफेंडरला. एक चांगल्या पद्धतीने रेडिंग.
त्याच्यानंतर होणारा पुढचा सामना शिव हवेली विरुद्ध मुंदानी ब, ग्राउंड नंबर 1 वरती, ग्राउंड नंबर 2 वरती बानंद कासू विरुद्ध श्रीराम जांभीकर. दोन्ही संघाच्या संघ नायकांना विनंती असेल की आपण विलंब ग्राउंड नंबर 1 आणि 2 चा ताबा घ्यायचा आहे. तर प्रकाश रामचंद्र पाटील आणि शिवराम गणू गावंड हे कुठे असतील त्यांनी समालोचन कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं अशी आपल्याला आयोजकांकडून विनंती आहे.
आकादेवीच्या प्रांगणामध्ये चढाई, खोल चढाई करतो सौरभ. एक बाधक चढाई बाद डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यामध्ये गडी टिपण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय सौरभ. पाहूया काय करतोय सौरभ. पुन्हा माघारी जातोय, प्रत्युत्तर दाखल. आता
सौरभने फुटवर्कचा वापर खूप चांगला केलाय. चांगल्या पद्धतीने जसं म्हणतात की मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल मोबाईल काही काम करत नाही, आणि या कबड्डीमध्ये जर फुटवर्क नसेल तर मग खेळाडूला त्या पद्धतीचं काम करता येत नाही. तो फुटवर्क तिथे पाहायला मिळाला. बघा एकीचं बळ काय, समाजासाठी जीवनामध्ये शिकवलं जातं, एकीचं बळ काय, तर ते जे काही डिफेंडर आहे ते तुटून पडले त्याच्यावरती. आणि इथून मात्र जो कुठेतरी पहिल्या काही मिनिटामध्ये तालिकेत असतं तर मैदानावर आपण कसा खेळ करताय हे कबड्डीमध्ये तेवढाच महत्वाचं. असं तुम्ही मला अशी म्हणाला की पेनच्या संघामध्ये रायगडकडून खेळत असताना त्याची निवड झाली, पण ती कागदावर निवड महत्वाची नाही तर या मैदानावर निवड महत्वाची असते. आपल्याला सिद्ध करावं लागतं स्वतःला, कारण असं म्हणतात जिंदगी मौके कम धोके ज्यादा देती है, जो मौका मिला है ना उसके ऊपर बेनिफिट लेना सीख लो असं म्हटलं जातं. आणि तेच आता आपण पाहतोय आज भविष्यामध्ये भारत देशाचे नेतृत्व करण्याच्या दृष्टिकोनातून आज या कबड्डीमध्ये उतरलेले खेळाडू आहेत हे सर्व जण मात्र आज जीव ओतून देतात. सध्याच्या घडीला त्यांचं ग्राउंड लेवलचा खेळ चालू आहे, गावासाठी आहे, गावापासून विभागासाठी, विभागापासून तालुक्यासाठी, तालुक्यापासून जिल्ह्यासाठी, जिल्ह्यापासून राज्यासाठी आणि राज्यापासून देशासाठी खेळायचं हे स्वप्न उराशी बाळगून आज मैदानावर उतरले. आणि गुणतालिकेचा विचार केला तर 7-6 चा गुणतालिका आहे. पुन्हा एकदा उलट फेर होतोय गुणतालिकेवरती. इथे देखील इथे 7-5 ग्राउंड नंबर 2 वर आणि इकडे 7-6.
ज्ञानातून उचले तलवारीची पात आणि वीर मराठी कबड्डीसाठी लढले साथ. हे वीर मराठी कबड्डीसाठी लढले साथ.
इथे आम्ही ऐकलं होतं की अतिघाई मसनाची, इथं आता आम्ही प्रत्यक्षात बघितलं की अतिघाई पॉईंट मिळवून देईल प्रतिस्पर्धी संघाला. अगदी आपण पाहतोय सहजगत्या पॉईंट दिला आणि गुणतालिकेमध्ये बदल पाहायला मिळाला. इथे मात्र एक शांत पद्धतीने
आताच्या मंडळासाठी देणग्याने प्रकाश रामचंद्र पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून 1001 रुपये अशी रोख देणगी आहे. आकादेवी स्पोर्ट्स क्लब त्यांचा आभार आहे.
ज्यांनी ज्यांनी आर्थिक मदत केली त्यांचं तर मी विशेष कौतुक करतो. असं म्हणतात देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, आणि तसं तुम्ही देत राहा आम्ही घेत राहू. तुमचे का हात आम्ही घेणार नाही एकदा सगळे काय, तुमच्याकडले चांगले गुण आम्ही घेणार आहोत. आणि खरं तर असं म्हणतात की सर्व पैसा त्यांना सर्वांकडे असतो, पण सर्व जणांची देण्याची ही नसते, वृत्ती नसते, ती वृत्ती आपल्या सर्वांमध्ये आहे. कारण मी नेहमी म्हणतो कुठेही समालोचना निवेदनाला गेल्यानंतर सर्व गोष्टींचा सोंग करता येतो, पैशांचा मात्र सोंग करता येतो आणि पैशांशिवाय हा खेळ मात्र खेळता देखील येत नाही. सध्याच्या घडीला ही परिस्थिती आहे आणि आपण सर्वजण असे आर्थिक मदत करताय त्याबद्दल तुमच्या हृदयाच्या अंतःकरणापासून मनपूर्वक आम्ही धन्यवाद मानतोय. आज मैदानावर इथे खेळ रंगलाय बघा.
खेलों से चरित्र का निर्माण होता है और चरित्रवान खिलाड़ियों से राष्ट्र का निर्माण होता है.
नक्कीच राष्ट्राचं नेतृत्व त्यांना भविष्यामध्ये करायचं आहे आणि म्हणून तर हे काशी विभागाची जी आपली संघटना आहे त्यांनी हे प्लॅटफॉर्म यांना दिलेलं आहे 16 संघांना. तिथे दोन्ही कोर्टवर आपण तेवढ्या ताकदीने आपल्या गावासाठी, गावाच्या सन्मानासाठी आणि गावाच्या प्रतिष्ठेसाठी खेळताना या खेळाडूंना आपण पाहतोय. जरी 7 खेळाडू मैदानावर असले तर त्यांच्या पाठीशी पूर्ण गाव असतो. हे मात्र एक कबड्डीचं एक रोमांचक आहे. या कोर्ट नंबर 1 वर गर्दी अधिक दिसते कारण पांडापूर घरचा संघ खेळतोय. अगदी पांडापूरकरांना एकदा जोरदार टाळ्या आपल्या संघासाठी होऊ द्या. आणि तेवढ्याच टाळ्या मला वाटतं कुठेतरी पिछाडीवर आहे का पांडापूर? टाळ्यांचा आवाज आम्हाला ऐकायला मिळत नाही इथे. 10 गुण असून सुद्धा आपण कंजूसी करताय, कमालीची बाब आहे.
आता झालेले देणगी माजी पेण तालुका प्रमुख जगदीश ठाकूर साहेब यांच्याकडून 5000 रुपये या मंडळाला भरघोस देणगी आहे. आकादेवी स्पोर्ट्स क्लब त्यांचा हार्दिक आभार आहे.
त्यांनी मेहनत झाली ना, ती मेहनत त्या साहेबांकडून आपण सातत्याने आपण पाहतोय. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित जे पाहुणे आहेत त्यांचा आपण यथोचित मान सन्मान देखील आपण करणार आहोत. कारण हिंदू धर्माची परंपरा अतिथी देव भव, आलेला पाहुणा प्रत्येक परमेश्वरा भगवंता समान असतो, त्यांचा देखील यथोचित सन्मान करणार आहोत.
महाराष्ट्र राज्य ही कबड्डीची जान आहे, महाराष्ट्र राज्य ही कबड्डीची जान आहे आणि रायगडी शिवरायांच्या मशालीची शान आहे, आणि रायगडी शिवरायांच्या मशालीची शान आहे.
ज्या पद्धतीने एक महत्वाचा रेडर इथे मात्र आऊट झाला सौरभ, एक हर्ष उल्हासचं वातावरण आम्हाला पाहायला मिळत त्या कालासाठी. कारण kabaddi असा खेळ आहे इथे परमनंट आउट होत नसतो, थोड्या वेळामध्ये तो रिप्लेस होत असतो. असा हा कबड्डीचा खेळ आहे. इथे मात्र प्रशिक्षक त्यांची चर्चा चालू आहे, नक्की आपण करायचं काय, नक्की काय करायचं. पण मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपण प्रेक्षक आहात, आपण बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप कठीण असतं. चला तर मी पाहुण्यांना विनंती करतो, कबड्डीच्या कोर्टवरच आपला यथोचित मान सन्मान होणार आहे. तर पाहुण्यांची अशी इच्छा आहे की हा सामना झाल्यानंतरच आपण
आकादेवीच्या प्रांगणामध्ये ग्राउंड नंबर आता झालेली देणगी या मंडळाला हिराजी लक्ष्मण चोगले यांच्याकडून 2500 रुपये अशी रोख देणगी aakadevi pandapur स्पोर्ट क्लब त्यांचा हार्दिक आभार आहे. तसेच ज्ञानेश्वरी अशोक ठाकूर यांच्याकडून 501 रुपये अशी भरघोस देणगी आहे. तसेच आकादेवी स्पोर्ट क्लब त्यांचा हार्दिक आभार आहे.
पुन्हा एकदा आकादेवीच्या प्रांगणामध्ये 3 नंबर जर्सी असलेला परिधान केलेला खेळाडू परत माघारी येतो, प्रत्युत्तर दाखल. aakadevi pandapur संघाचा प्रमोद ठाकूर एका अनुभवी असा खेळाडू खोल चढाई करतो डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्याकडून गडी टिपण्याचा प्रयत्न आणि एक गुण प्राप्त करतो. aakadevi pandapur 12 गुण, pavanputra palkhar 9 गुण, रविदास गुण 9 गुण, सौरभ खारकावे 8 गुण. दोन्ही बलाढ्य असे संघ एकमेकांविरुद्ध लढत आहेत. खोल चढाई ग्राउंड नंबर 1 वर खोल चढाई, 3 नंबरचा खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न आणि 2 गुण प्राप्त करतोय. आता मात्र रंगत वाढणार. इथे शक्य नाही रोज देणगी आलेली आहे आकादेवी स्पोर्ट्स क्लब, त्यांचा हार्दिक आभार आहे, आभार आहे.
ग्राउंड नंबर 1 वर आपण पाहतोय चुरशीची लढाई आहे आणि ती तितकीच चुरशीची लढाई ग्राउंड नंबर 2 वर देखील आहे. गुणतालिका तिथे 9-9 आहे आणि इकडे 12-11. आता अर्थातच बघूया नक्की या गुणतालिकेमध्ये शेवटच्या क्षणाला काय होईल, काय होईल काय पुढे.
पुन्हा एकदा चढाईसाठी आकादेवीच्या प्रांगणामध्ये सौरभ खोलवर चढाई, तरी टिपण्याचा नक्कीच प्रयत्न सौरभ याचा. पाहूया आकादेवीच्या प्रांगणामध्ये डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्याकडे आणि मजबूत बांधक असा सौरभ. पाहूया सक्सेसफुल प्रयत्न आणि सक्सेसफुल टॅकल केली जाते aakadevi pandapur संघाकडून.
मला तर सौरभ जवळ त्या ग्राउंडवर जातो,
दोन्ही समसमान गुणाडू ग्राउंड नंबर 2 वरती. पुन्हा एकदा पवनपुत्र पालखरच्या प्रांगणामध्ये चढाई करतो योगेश म्हात्रे. पाहूया डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्याकडे खोल चढाईसाठी नक्कीच गडी टिपण्याचा प्रयत्न असेल योगेश म्हात्रे याचा आणि नक्कीच सुंदर एक गडी टिपण्याचा प्रयत्न.
कारण मी कबड्डीचा खेळ जवळून पाहिलाय. कबड्डीच्या खेळामध्ये पंचगिरी करणं म्हणजे तारेवरची कसरत, तरी लीडर होऊन आपण पंचगिरी करताय, तुमचं खरोखर मी कौतुक करतोय. कारण बघा क्षणा क्षणाला इथे निर्णय बदलत असतात आणि क्षणा क्षणाला इथे असं प्रत्येक वेळेला घडत असतं. चला तर मंडळी समजून घ्या, देवाकडून चूक होते तर आपल्याकडून काही चूक, आपण तर माणसं समजून घ्या. कूल डाऊन जोश योगेश म्हात्रे याची चढाई इथे पाहायला मिळतोय. तर आपण सर्व एकाच असोसिएशनच्या माध्यमातून खेळतोय, खरंच मैत्रीपूर्वक लढाई आहे, हे लक्षात घ्या. कोणीतरी जिंकायचा कोणीतरी हरायचा, जीवनामध्ये जय आणि पराजय हे दोन्ही आपले भाग आहेत हे लक्षात ठेवा. आणि जिंकल्यानं निश्चित मी दीपकदादा म्हात्रे यांचं एक भाषण पाहिलं होतं, जिंकल्यानं कोणी उन्माद करायचा नाही आणि हरल्यानं खचून जायचं नाही, हे साधू संतांनी देखील सांगितलंय. तसं आपण देखील या खेळासोबत राहा आणि खेळत राहा, खूप मजा आहे, आनंद घेत राहा आयुष्याचे. आणि kabaddi खेळत राहा.
तो पाय पाय पण उचलला नाही.
मला वाटतंय वातावरणामध्ये जशी गरमी वाढली ना तशी खेळामध्ये देखील गरमी सगळी दोन्ही बाजूने बघा पकड बनवली जाते.
पाय उचललेला.
रेडरला मात्र अपयशी इथे केलं जातोय.
aakadevi pandapur
चेंडूची पकड 14-12.
जयदूतच्या चढाईसाठी 14-12, pavanputra palkhar 12, aakadevi pandapur 14 गुण.
कोणतरी कोणाचे 12 वाजवणार हे मात्र निश्चित आहे, ते मात्र
जर हे त्यांचा पॉईंट लागला ना तर
10-12 इकडे 12-14.
एक मिनिटच नाही, एक मिनिटच नाही आता.
बघूया कशा पद्धतीने
तर जर ह्यांना पॉईंट लागला ना दुसरं तर यांची थर्ड रेड येईल. एकाच वेळी जाम झाला.
गुणतालिका आपण पाहतोय. एका बाजूला 14, एका बाजूला 12. जर्सी नंबर 3 मध्ये रेडर मैदानावर गेला, उजव्या बाजूला रेडिंगला सुरुवात केली, मात्र इथे तारतम्य करतो डिफेंडरची.
पाचच पॉईंट लागून मुश्किल आहे. मगाशी चौघांबरोबर होता.
उजव्या बाजूला डाव्या बाजूला केला, इथे मात्र पकड नाही झाला. Big fish in the net. इथे मात्र गुणतालिकेमध्ये बदल. आता थोडासा एक मात्र इथे विजयाच्या समीप 5 किलोमीटर आहे. अक्कादेवी पांडापुरा संघ विजयाच्या समीप. इथे मात्र 16 आणि 12. आता इथे मात्र हात मिळवणी करावी लागेल, कारण.